मंगळवारपासून जनतेमधला असंतोष जो आहे तो उफाळून आलेला या बदलापूरमध्ये पाहायला मिळत होता. एका घटनेनंतर सर्वच जे पालकवर्ग आहे त्याचप्रमाणे नागरिक आहेत हे आक्रमक झालेले पाहायला मिळाले. मात्र त्यानंतर बुधवारी ही परिस्थिती पूर्वपदावर येताना पाहायला मिळते. एकंदरीतच तणावपूर्ण शांतता जरी असली तरी सुद्धा पोलीस स्थानकामध्ये अनेक राजकीय भेटीगाठी होत आहेत, अनेक राजकीय नेते येत आहेत आणि ते आपल्या वेगवेगळ्या मागण्या समोर ठेवत आहेत. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी वामन म्हात्रे यांना अटक करा अशी मागणी धरून ठेवलेली आहे आणि पोलीस स्थानकाबाहेर ठिय्या मांडलेला आहे. मी सध्या वामन म्हात्रे यांच्या सोबत आहे. म्हात्रेजी, त्यांची अशी मागणी आहे की तुम्हाला अटक करा. काही महिला पत्रकारांना आपण अर्वाच्य भाषेत बोललेला आहात आणि त्यामुळे त्यांनी FIR नोंद करून घ्यावी आणि तुम्हाला अटक करावी अशी मागणी धरून ठेवलेली आहे आणि ठिय्या त्या ठिकाणी मांडलेला आहे.
मी सुषमाताईंना सांगेल की वामन म्हात्रे हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. बाळासाहेबांची आम्हाला शिकवण आहे की आपल्या संघटनेमध्ये महिलांचा आदर करणं, आदरभाव करणं ही पहिल्यांदा बाळासाहेबांची शिकवण आहे. ती आम्ही आजपर्यंत, मी 32 वर्ष शिवसेना संघटनेचं काम करतो आणि नुसतं काम करत नाही, माझ्या एवढं सामाजिक कार्य मला वाटतं 32 वर्षामध्ये या ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदेसाहेब सोडलं तर कोणीच केलं नसेल. आणि महिलांविषयी एवढा मला आदर आहे की आमच्या बदलाच्या सर्व महिला सांगतील नक्कीच जो कालचा झालेला प्रकार आहे ही एक राजकीय स्टंटबाजी आहे. ज्या महिलांनी हा मोर्चा आयोजित केलेला होता त्या महिला त्या ठिकाणून निघून गेल्या आणि ते आंदोलन हाताच्या बाहेर गेल्यानंतर माननीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी आम्हाला सांगितलं की जो नरधाम आहे त्या नरधामाला आपण फास्टॅगवर ही केस चालून लवकरात लवकर शिक्षा देण्याचं काम करू. तो मेसेज घेऊन मी त्या ठिकाणी गेलो तेव्हा त्या ठिकाणी जी संगीता चेंदवणकर ही या मोर्चाचं आयोजन केलेली होती ती त्या ठिकाणून याच उबाठाच्या लोकांना घाबरून पळून गेली. कारण की माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या गाडीवर त्यांनी त्यावेळेस दगडफेक केलेली होती आणि त्याचाच राग काढण्यासाठी सर्व उबाठा गटाचे लोक या बदलापूर शहरामध्ये या मोर्चाच्या निमित्ताने जमा झालेली होती. ही खबर आम्हालासुद्धा लागली. मी सर्वांना विनंती केली की आपण पीडित मुलीला न्याय देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. कोणाचे राजकीय मतभेद असेल ते बाजूला ठेवायचं आणि सर्वांनी शांततेमध्ये हे आंदोलन पार पाडायचं. परंतु त्या ठिकाणी कोणी ऐकायला तयार नव्हते. आमची जी स्थानिक लोकं होती ती एका साईडला झाली आणि जे बाहेरून आले लोकं होते त्यांनी कोणी चपला मारवते, कोणी दगडं मारवते, कोणी बाटल्या मागवते. मग त्या नाविलाज असतो पोलिसांना त्या ठिकाणी धुराचा आणि बलाचा वापर करून तिथल्या मोर्चेकरांना त्या ठिकाणी पळवायला लागलं. नाहीतर नक्कीच सिंगाण्यासारखी परिस्थिती त्या आदर्श हायस्कूलची आम्ही जर त्या ठिकाणी नसतो तर झाली असती. आणि आज मोठी दंगल या बदलापूर शहरामध्ये घडवण्याचा जो कट होता तो आम्ही वामन म्हात्रे यांनी उधळून लावला. म्हणून मला वाटतं ह्यो राजकीय स्टंट या लोकांनी केलेलं आहे असं मला वाटतंय. नेहमीच माझ्या घरातसुद्धा आमच्या भावांच्या मुली आहेत, माझी बहीण आहे, आमच्या घरात मोठं आम्ही इथे या शहरात राहतो. आमचं कुटुंब कमसे कम 150-200 लोकांचं कुटुंब आहे. आम्ही या ठिकाणचे स्थानिक आहोत. आमच्या घरी वारकरी जे संप्रदाय चालतो, सर्व आम्ही या शहरामध्ये 10-12 मंदिरं बांधली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा मी या ठिकाणी उभारलेला, बाबासाहेब आंबेडकरांची आर्ट गॅलरी या ठिकाणी मी उभारलेली. असं कृत्य जे त्यांनी माझ्यावर जो आरोप केला आहे हा बिनबुडाचा आरोप आहे. वामन म्हात्रे मॅच्युअर्ड लोकप्रतिनिधी आहे. माझ्या तोंडातनं कधीच त्यांनी जे शब्द वापरले कधी मेलो तरी बाहेर पडणार नाही, ही खात्री मी तुम्हाला देतो.
सर, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे, त्या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे, वामन म्हात्रे इथलं पोलीस स्टेशन चालवतात का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि वामन म्हात्रेंना लवकरात लवकर FIR दाखल करून अटक करा या मागणीवर त्या ठाम आहेत.
सुषमा अंधारे ताईंना आत्ता पण त्या बदलापूर शहरामध्ये आहेत. मी तुमच्या चॅनलमधनं आव्हान करतो, त्यांनी 8 महिन्याचे CCTV footage या बदलापूर पोलीस स्टेशनचे चेक करायचे किंवा तिथले PI असतील त्यांचे मोबाईल नंबर घ्यायचे आणि त्यांचे मोबाईल नंबर चेक करायचे. कधी मी त्यांना आयुष्यात फोनसुद्धा केला नाही. वामन म्हात्रेचं कुठच्याही 2 नंबरचा या शहरामध्ये धंदा नाही. वामन म्हात्रे कुठच्याही प्रकारची गुंडगिरी या शहरात करत नाही. आम्ही आमचे स्वतःचे इमेज ठेवून हे शहर 12 खेडे मिळून तयार झालेलं शहर आहे आणि या शहरावर आमचं सर्व स्थानिक लोकांचं वर्चस्व आहे. आणि नक्कीच आम्ही फक्त निवडणुका एकामेकाच्या विरोधात लढतो. निवडणुका झाल्यानंतर सर्वपक्षीय लोक या बदलापूरच्या विकासासाठी काम करत असतो आणि त्यांचा जो आरोप आहे तो हा बिनबुडाचा आरोप आहे. त्यांनी या बदलापूर शहराचा अभ्यास करायला पाहिजे. वामन म्हात्रेविषयी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना यांना जरी विचारलं, आजसुद्धा आमच्या सर्वांच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु या जिल्ह्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला घडवलेले आहे, मी त्यांच्याबरोबर आहे. म्हणून ही स्टंटबाजी करून कुठेतरी मला बदनाम करण्याचा हा डाव आहे.
सर, पण एकीकडे पाहिलं जातं की 9:30 पर्यंत जे आंदोलक आहेत ते शाळेसमोर आंदोलन करताना, शांततेच्या मार्गाने आंदोलन करताना, घोषणाबाजी करताना दिसून येतात, मात्र तेच आंदोलक 9:30-10 नंतर थेट रेल्वे रुळावर येतात. हे म्हणजे याचं काय अर्थ काढता येईल?
तुम्हाला मी सांगितलं, ही बदलापूर शहरामध्ये काही समाजकंटकांना दंगल घडवायची होती. हे आयोजक संगीता चेंदवणकर यांनीच बाईट दिलेली आहे, तुम्ही बघा ती बाईट, तुम्हाला मी सुद्धा देतो. आणि जे आयोजक आहेत, मला वाटतं ज्यांच्या मॉब किंवा लोक सांभाळण्याची कॅपॅसिटी नसेल त्या लोकांनी अशी आंदोलनं करू नये असं माझं स्वतःचं मत आहे. म्हणून या ठिकाणाहून ते आंदोलक रेल्वे ठिकाणी जेव्हा आदर्श शाळेवरचे आंदोलक पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यानंतर त्या जे बाहेरून आलेले आंदोलक होते त्या लोकांनी रेल्वे रोको केली आणि त्या रेल्वे रोकोमध्ये बरीचशी दगडं होती, पोलिसांवर सुद्धा दगडफेक केली दुपारी. तेव्हा मी त्या ठिकाणी तर हजर नव्हतो. बऱ्याचशा पोलिसांना, एक दोन पोलिसांना स्थानिक हॉस्पिटलमध्ये ॲडमिटसुद्धा केले. त्याच्यानंतर आम्हाला समजलं, आम्ही त्या रेल्वेच्या ठिकाणी गेलो तेव्हा त्या ठिकाणी स्थानिक आमचे होते, त्यांना आव्हान केलं, ते सुद्धा शांत राहिले. पण जे बाहेरून आलेले आंदोलक होते ते मोठे आक्रमक आणि ते आता मी खरं कुठच्या पक्षाचं नाव घ्यायला नाही पाहिजे, पण ते 100% तिथलं कल्याणचे जिल्हा प्रमुख आमचे माझा मित्र आहे बंड्या सालवी, मी विचारलं बाबा तुम्ही लोकं कशासाठी आले बदलापूरला, शांततेच्या मार्गाने हे आंदोलन होऊ दे, या आंदोलनाला वेगळं राजकीय वळण तुम्ही देऊ नका, अशी मी त्यांना विनंती केली. ते त्या ठिकाणून त्यावेळेस निघून गेले.
ज्यांचं नाव घेतलं त्यांचा पक्ष कोणता आहे? कारण अनेक राजकीय नेत्यांकडून असं म्हटलं जातं, सत्ताधारी शंभूराज देसाई असतील किंवा दीपक केसरकर असतील, त्यांनी असं सांगितलं 10 ते 15% लोक जी होती ती बदलापूरची होती, मात्र जी उर्वरित जी संख्या होती ही बाहेरून मागवण्यात आली होती. कोणी कल्याणवरून आलं होतं, कोणी आपलं बाहेरून आलं होतं, मुंबईवरून आलं होतं. तर नेमकं कुठल्या पक्षाचं असेल असं वाटतंय तुम्हाला?
100% उबाठा गटाची जास्त लोकं आलेली होती, कारण का संगीता चंदवनकर ही जी आयोजक होती तिच्यावर त्या लोकांचा राग होता आणि खरोखर तिच्यावरच ते लोक अटॅक करणार होते. पण ती त्यावेळेस पोलीस आणि सावध, मी स्वतः तिला फोन केला, संगीता तू आहे कुठं? ती त्या ठिकाणून निघून गेली. बोला मला माझ्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे, तर म्हणून ती निघून गेली. तिचे बाईट्स बघा, तिने सांगितलं बाहेरून आलेले आंदोलक आहे आणि हे आंदोलक आम्ही ज्या पीडित मुलीला न्याय देण्यासाठी आंदोलन केलं ते आता आंदोलन आम्ही तिला न्याय न देता या आंदोलनाला वेगळं वळण लागलेलं आहे. आणि संगीता चेंदवण असो, मिनल मोरे असो, जिनी माझ्यावर आरोप केलेले आहेत, मोहिनी जाधव असो, श्रद्धा असो, अजय जोशी असो, या 4-5 लोकांनी मिळून लोकांना आव्हान देऊन या आंदोलनासाठी लोकांना प्रवृत्त केलेलं होतं. पण ते प्रवृत्त केल्यानंतर त्यांचीसुद्धा जबाबदारी होती की प्रत्येक येणाऱ्या आंदोलकाला त्या सद्यस्थिती किंवा ती परिस्थिती समजून सांगणं आणि ते आंदोलन भरकडू नये याची जबाबदारी त्यांनी घेतली नाही. आणि ते आंदोलन त्यांच्या हातातनं बाहेर गेल्यानंतर, आंदोलन संपल्यानंतर ही स्टंटबाजी माझ्या विरोधात केलेली आहे. त्या ठिकाणी लाडकी बहीणचे बोर्ड त्या ठिकाणी बरेचसे कल्याणचे लोक त्या ठिकाणी घेऊन आले. हा प्री प्लॅन होता. पोलिसांनी पण खरं लक्षात यायला पाहिजे होतं का 2 दिवसापूर्वी या शहरातल्या 2-3 महिला आहेत आणि त्या लोकांनी आव्हान केलेलं आहे या लोकांना, तर त्यांची तेवढी कॅपॅसिटी आहे का नाही मोर्चा हँडल करणे, ही सुद्धा पोलिसांची जबाबदारी होती. आणि नक्कीच हे आंदोलन जो भडकवणार आहेत त्यांच्यावर सुद्धा पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि जे माझ्यावर आरोप झालेत ही फक्त राजकीय स्टंटबाजी आहे. जे आरोप झाले मी आपल्या सर्वांच्या चॅनलमधनं मी त्याला उत्तर दिलेलं आहे. जेही कागदोपत्री लढाई होईल त्या लढाईला वामन म्हात्रेची तयारी आहे, परंतु हे आंदोलन भडकण्यामागे ज्यांचा ज्यांचा हात आहे त्यांच्यावर सुद्धा पोलिसांनी कारवाई केली पाहिजे, ही सुद्धा प्रथम दर्शनी मागणी वामन म्हात्रेची राहील.
नक्कीच ज्यांनी ज्यांनी हे आंदोलन भडकवलेलं आहे त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. माझ्यावरती होणारे जे आरोप आहेत ते बिनबुडाचे आहेत, त्यामुळे जे कागदोपत्री जी काही कारवाई होईल किंवा जे काही समोर येईल त्याला मी सामोरं जायला तयार आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती वामन म्हात्रे यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, बदलापूर.